Hi guys, नमस्कार. माय मराठी इन America या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. सो आज मी तुम्हाला माझं अमेरिकेतलं घर दाखवणार आहे. चला मग बघूया. सो हे आहे आमचं घर आणि ते आहे माझी परी.
Come inside.
आणि घर जसं तुम्हाला दिसत आहे रिकाम आहे. सो आम्ही आता दुसऱ्या घरामध्ये शिफ्ट झालेलो आहोत आणि तेही घर मी तुम्हाला लवकर दाखवेन.
इथे घरात एंट्री केल्या गेल्या हे क्लोजेट म्हणजे की कपाट आहे आणि इथे प्रत्येक घरामध्ये ते एंट्रीच्या ठिकाणी कुठेतरी असतंच असतं, आपली मोठमोठाली जॅकेट्स ठेवण्यासाठी, कारण इथे प्रचंड थंडी असते आणि अगदी मायनसमध्ये टेम्परेचर जातं. आणि इथे सांगायचं म्हणजे आम्ही अमेरिकेच्या ज्या राज्यात राहतो तिथे मात्र स्नोफॉल होत नाही. आणि इथून समोर आहे तो लिव्हिंग रूम आहे.
आणि इथे हा जो एरिया दिसतो आहे, खिडकीच्या इकडे अशी थोडी भिंत आहे असा, हे सनरूम ह्याला म्हणतात. म्हणजे गॅलरी नाही आहे ही, पॅक गॅलरी आहे आणि ह्याला सनरूम म्हणतात. सो हे आहे बाहेरचा व्ह्यू.
आणि लिव्हिंग रूमच्या या साईडला इथे माझं हे किचन आहे, ओपन किचन आहे, ओपन टू लिव्हिंग रूम.
किचनचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, नसेल बघितला तर नक्की बघा, मी आय बटनमध्ये लिंक देते. आणि ह्या साईडची ही जागा आहे, डायनिंग एरिया आहे, डायनिंग टेबलसाठी जागा आहे. आणि हा किचन,
आणि इथे हा सर्व्हिस आयलंड आहे.
हे सगळं आम्ही आता क्लिनिंग करत होतो, सगळं क्लीन झालेलं आहे.
आणि इथे ही पॅन्ट्री होती छोटीशी, जी पूर्ण रिकामी केलेली आहे.
किचनमध्ये इथे डायनिंग एरियासाठी पण इथे लाईट दिलेली आहे ही.
आणि या सर्व्हिस आयलंडवरती पण एक लाईट प्रोव्हाइड केलेला आहे. इकडच्या बऱ्याच अपार्टमेंटमध्ये विशेषतः लिव्हिंग एरियामध्ये लाईट आणि फॅन दोन्ही प्रोव्हाइड केलेलं नसतं, पण या आमच्या अपार्टमेंटमध्ये हे दोन्ही आम्हाला प्रोव्हाइड केलेलं होतं. आणि इथला हा जो फॅन आहे तो अगदी वेगळाही दिसतोय, आपल्या इंडियाच्या फॅनसारखा नाही आहे. आणि या फॅनची गंमत म्हणजे इथे हा स्विच आहे, तुम्ही आता ऑन केला आहे.
सो इथे हा फॅन आणि लाईट ह्याचं कॉमन स्विच आहे. सो तुम्ही असं इथे खाली केलं तर इथे लाईट लागते आणि असं परत खाली केलं की बंद होते. आणि त्या साईडचं आहे ते खाली केल्यावरती फॅन लागतो. आता माझा हात इथे जात नाही आहे. आणि इथे हे स्प्रिंकलर्स आहेत.
आणि इकडच्या घरामध्ये AC आणि हीटर दोन्ही असतो आणि त्याचे हे डिजिटल थर्मोस्टॅट आहे आणि त्याच्यावरून आपण हे कंट्रोल करू शकतो हीट आणि AC. आणि बाहेरचं टेम्परेचरही याच्यावरती आपल्याला दिसतं की काय टेम्परेचर आहे. सध्या हे बंद केलेलं आहे.
इथून असं आत गेलं की या साईडला हा आमचा बेडरूम होता आणि बेडरूमच्या इथे
आणि इथे या साईडला छोटासा वॉकिंग क्लोजेट आहे बेडरूममध्ये.
आणि इथे याचं आतमध्ये स्विच आहे.
आणि या घरामध्ये इथे बेडरूममध्येही कार्पेट आहे, लिव्हिंग एरियामध्येही कार्पेट आहे आणि इवन किचनमध्येही कार्पेट आहे, जे की अगदी टाईल्स लावल्यासारखं वेगळं कार्पेट आहे. आणि इथे या डोअर मागे इथे हीटर आहे.
आणि या साईडला इथे गेलं की इथेही एक छोटंसं क्लॉझेट आहे.
आणि इथे ही जागा आहे ती लॉन्ड्री रूम आहे. या कम्युनिटीमध्ये प्रत्येक अपार्टमेंटमध्ये त्यांनी लॉन्ड्री रूमची जागा अवेलेबल करून दिली होती, पण वॉशर आणि ड्रायर जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही रेंटने किंवा विकत घेऊ शकता. आणि तसंच इथे कॉमन लॉन्ड्री रूमही आहे जे आपण यूज करू शकतो. पाण्याचा आणि इलेक्ट्रिसिटीचं कनेक्शन ऑलरेडी इथे करून ठेवलेलं आहे. आम्ही वॉशर आणि ड्रायर रेंटने घेतलं होतं, जे की आम्ही आता रिटर्न केलेलं आहे. आणि इथून या साईडला हे वॉशरूम आहे आणि इथे खाली स्टोरेजची जागा आहे आणि इथे कमोड, इथे बाथटब, सगळं आम्ही क्लीन केलेलं आहे. कारण का आपण जेव्हा घर इथे सोडून जातो तेव्हा आपल्याला ते क्लीन अगदी करून द्यावं लागतं. जेव्हा आपल्याला घर स्टार्टिंगला मिळालेलं असतं त्याच कंडिशनमध्ये त्यांना द्यावं लागतं.
इथेही मध्ये या पॅसेजमध्ये लाईट आहे आणि इथे स्मोक डिटेक्टर आहे आणि परत एक स्प्रिंकलर आहे. आतमध्ये पण बेडरूममध्ये स्मोक डिटेक्टर आहे, स्प्रिंकलर आहे, इकडेही आहे.
बऱ्याच वेळेला स्वयंपाक करताना फोडणीमुळे किंवा तळण्यामुळे जो धूर होतो त्याच्यामुळेही हे स्मोक डिटेक्टर वाजायला लागतात. आणि इथे सगळे मेन स्विच आहेत. अमेरिकेतल्या प्रत्येक अपार्टमेंटचं रेंट हे आपण कुठल्या राज्यात कुठल्या शहरात राहतो त्यावरती अवलंबून असतं. जसं की न्यूयॉर्क, कॅलिफोर्नियासारख्या सिटीमध्ये रेंट हे जास्त असतं. साधारणतः एखाद्या 1 BHKचं रेंट हे $800 स्टार्ट होतं. ते जशी आपली सिटी आहे त्यानुसार ते वाढत जातं. अमेरिकेत अशा बऱ्याच कम्युनिटी आहे जिथे आपल्याला रेंटने अपार्टमेंट मिळतं आणि त्या अपार्टमेंटमध्ये सगळ्या सोयीसुविधा असतात आणि इकडचे बरेचसे नागरिकही या अपार्टमेंटमध्ये असे रेंटवरती राहतात. आणि मी कम्युनिटीच्या व्हिडिओमध्ये अगोदर सांगितल्याप्रमाणे इथे ग्राउंड फ्लोअर ॲज अ first floor म्हणून काउंट केला जातो. सो आम्ही इकडे थर्ड फ्लोअरवर राहत होतो.
सो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.